कस्टमरला कितीही सांगितले ॲडव्हान्स ऑर्डर द्या तर देत नाहीत. कस्टमर अर्जंट ऑर्डरच देतात, ओळखीचे असले तरी. तर मी असे का म्हणते तुम्हाला हे पुढे समजेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी प्रिया, प्रियाज केक धाराशिवमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मला आलेले होते 2 ऑर्डर आणि तेही अर्धा किलोचे होते आणि हे फ्लेवर आणि डिझाईन माझ्यावर डिपेंड होते. तर मी एक फ्लेवर बनवला पायनॅपलचा आणि दुसरा बनवला रोज. तर मी इथे पटापट दोन्ही केकला फिनिशिंग करून घेतले आणि यावरती डिझाईन करायला घेतले. डिझाईन एकावरती मी पर्पल कलरचे फ्लावर काढलेले होते, ते रोज नोझल वापरून, आणि दुसरा जो होता त्यावरती मी पॅलेट नाईफच्या सहाय्याने पिंक कलरने फ्लावर्स काढून घेतले. आणि हे माझे रेग्युलर कस्टमर आहेत, त्यांना माहिती आहे एक दिवस आधी ऑर्डर द्या, नाहीतर मग सकाळी लवकर ऑर्डर द्या असं मी सांगते. पण त्यांना अचानकच आठवलं, त्यांनी मला 5 वाजता ऑर्डर दिली आणि त्यानंतर मी हे बेक करून आयसिंग करून डिझाईन काढून मग 9 वाजता मी त्यांना दोन्ही केक पॅक करून दिले. तर मी सर्वांना एकच रिक्वेस्ट करते की हो, जर तुम्ही होम बेकर्सना ऑर्डर देत असाल तर एक दिवस आधी ऑर्डर द्या किंवा बुकिंग करा, जेणेकरून होम बेकर्सना केक बनवायला वेळ भेटेल. आणि जर केक व्यवस्थित बनला आणि सेट झाला तर तुम्हाला टेस्टला खूपच छान लागतो. टेस्टला सेट नाही झाला तर टेस्ट वेगळीच लागते आणि कस्टमरचे कंप्लेंट्स येतात की तुमचा केक व्यवस्थित टेस्ट लागला नाही म्हणून. त्यासाठी एक दिवस आधी ऑर्डर देत जा, व्यवस्थित सेटही होईल आणि टेस्टलाही छान लागेल, चवदार लागेल. तर आपला इथे पहिल्या केकचा डिझाईन काढून झालेला आहे. मी इथे आता इथे यावरती शुगर बॉल टाकून घेत आहे. शुगर बॉल गोल्डन कलरचे वापरलेले आहेत स्मॉल साईजमध्ये. त्यानंतर आपण दुसऱ्या केकला फिनिशिंग करून घेतली आहे. त्यानंतर याला पण पिंक कलरने पॅलेट नाईफच्या सहाय्याने आपण फ्लावर काढून घेणार आहोत. फ्लावर काढून झाल्यानंतर मी इथे खालच्या बाजूला बॉर्डर काढून घेणार आहे पायपिंग बॅगच्या सहाय्याने. मी कुठलेही नोझल वापरलेले नाही. आणि आपले ऑर्डर धाराशिवच्या आसपास गावामध्येही जातात, फक्त होम डिलिव्हरी अवेलेबल नसते. तुम्हाला ऑर्डर दिली की केक घेऊन जायला यावं लागेल. आपला नंबर आहे 8080061207. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा किंवा मेसेज केलं तरी चालेल व्हॉट्सअपला. आणि हे दोन्ही केक कस्टमरला खूप खूप आवडलेले आहेत. त्यानंतर डेकोरेशनसाठी मी ते शुगर बॉल वापरलेले आहेत. त्यानंतर मला या दोन्ही केकवरती नाव टाकून घ्यायचे होते. एका केकवर नाव टाकायचं होतं अनन्या आणि एका केकवर नाव टाकायचं होतं आरोही. तर मी या दोन्ही केकवरती नाव टाकून घेतलेले आहे पिंक कलरच्या क्रीमने.
आणि तुम्हाला या दोन्ही केकमधला केक कुठला जास्त आवडलेला आहे हे कमेंट करून नक्की सांगा मला. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचे नाव आहे Priyas Cake Dharashiv. तर आजचे हे दोन्ही केकचे फायनल लुक तुम्हाला कसे वाटले? चला भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.